नमस्कार मंडळी, welcome back to my channel. I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आजच्या व्लॉगची सुरुवात सुंदर अशा अखंड कीर्तन सोहळा जो असतो गावामध्ये त्याने केलेली आहे. I hope की तुम्ही ती क्लिप एन्जॉय केली असेल. तर श्रावण महिना सुरू झाला की प्रत्येक गावामध्ये असा हरिनाम सप्ताह जो असतो तो बसवला जातो आणि दररोज संध्याकाळी कीर्तन भजन यांचा प्रोग्राम आणि सकाळी हरिपाठ तर असं असतं. तर जिथे माझं माहेर आहे तिथे पण असाच बसला होता आणि सर्वजण रोज कीर्तनासाठी वगैरे जायचे. तर माझे भाऊ वगैरे सर्वजण जायचे, तर त्यांच्याकडून मी ही क्लिप घेतली होती. तर I thought की मी या व्हिडिओमध्ये ॲड करते आणि असं सुंदर भजन कीर्तन मला देखील ऐकायला आवडतं. जेव्हा मी सकाळची उठेल आणि माझं कामामध्ये मन रमत नसेल त्यावेळेस बाकीची क्लिनिंग आवरली की मी असं हरिपाठ वगैरे लावत राहते आणि ऐकते. आणि ही जी सवय आहे ती मला मम्मीकडूनच लागलेली, कारण ती घरची कामं आवरत असताना हरिपाठ वगैरे लावते आणि ऐकते आणि कामात देखील मन रमतं. तर असो, तर खूप दिवसांपूर्वी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की मी आरीवर्कचे क्लास करत आहे आणि जो काही क्लास मी करत होते तो मी पंधरा दिवसांसाठीच करणार होते, कारण की मला इमर्जन्सी लगेचच इकडे यायचं होतं. कारण की इकडं रुटीन एकदा डिस्टर्ब झालं की परत सेट करणं खूप अवघड जातं, कारण की ब्लाउजेस वगैरे आणि क्लासेससुद्धा घेते, त्यामुळे याकडे मला सर्वात दुर्लक्ष करून चालत नाही. त्यासाठी पंधरा दिवसांचा क्लास करून मी लवकरच इकडे येणार होते. तर काही दिवसांपूर्वी इंस्टाग्रामला मी काही शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत होते, म्हणजे मिनी व्लॉगच्या स्वरूपात. तर तिथे मी एक पोस्टर दाखवलं होतं जे की मी इथे लावण्यासाठी बनवलं होतं. तर त्यावरती आरीवर्कचे क्लास घेतले जाईल असं सुद्धा मी लिहिलेलं होतं. तर इंस्टाग्रामवरती मला दोन ते तीन डी एम्स आले की ऑनलाईन क्लासेस घेताल का ताई म्हणून. पण माझा जो आरीवर्कचा क्लास आहे तो कंप्लीट झालेला नाही, कारण की चार दिवस मी क्लासला गेले आणि त्यानंतर लगेचच मी पुण्याला निघून आले. तर पुण्याला येण्याचं कारण असं की जेव्हा मी आरीवर्कच्या क्लाससाठी जात होते त्यावेळेस यांचा थोडासा म्हणजे मायनर ॲक्सिडेंट झाला इथेच पुण्यामध्ये लोणीकंदच्या तिथे, कारण की जे काही रस्त्यावरती भटके कुत्रे वगैरे असतात, तर एक कुत्रा जो आहे तो गाडीला आडवा गेला आणि त्यामुळे हे जे आहेत ते पाठीमागच्या बाजूने पडले आणि थोडंसं मायनर त्यांना पेन होत होता आणि दुखतसुद्धा होतं. त्यासाठी म्हटलं की क्लास थोडे दिवस राहू दे आणि मी लगेचच इकडे पुण्याला अर्जंट निघून आले. तर ज्यावेळेस मी क्लासला जात होते त्यावेळेस फर्स्ट मी माझी जी फ्रेंड आहे तिच्याकडे क्लाससाठी गेले आणि तीसुद्धा खूप उत्तम प्रकारे शिकवत होती. पण थोडासा रस्ता क्रॉस करून वगैरे जावं लागायचं आणि जी काय आहे मी स्कूटी घेऊन जायची, तर घरने घरच्यांनी थोडंसं सेफ्टीसाठी नको म्हटले. तर जिथे काही स्टँड वगैरे आहे माझ्या गावामध्ये तिथे पण एक माझी मैत्रीण म्हणजे गावामधलीच आहे ती, तीसुद्धा क्लास घेत होती आणि तीसुद्धा खूप छान शिकवते. तर तिच्याकडे दोन ते तीन दिवस गेले आणि क्लास जो आहे तो उत्तम प्रकारे चालू होता आणि जे आधीची क्लिप आहे त्यामध्ये तुम्ही पाहिलंसुद्धा असेल की मी आरीवर्कचे जे काही थोडंसं बुट्टी वगैरे किंवा सिक्वेन्स वर्क वगैरे होतं, बीड्स वर्क ते सुद्धा केलेलं होतं आणि थोडीशी सुरुवातच झालेली होती. तर असं घडल्यामुळे मी लगेचच इकडे पुण्याला निघून आले. तर आता I don't know माझा क्लास होईल की नाही, पण पाहूयात, जर मला पॉसिबल झालं तर मी नक्की जाऊन तो क्लास कंप्लीट करेल. तर जरदोसी वर्क झालं, थ्रेड वर्क झालं, हे सर्व मला शिकायचंच होतं आणि खूप दिवसापासून माझी इच्छा होती. ऑनलाईन करायचं म्हटलं की घरी असल्यावरती राम करू देत नाही आणि सारखं मी मोबाईल घेतला की त्याला देखील मोबाईल लागतो, त्यामुळे मी ऑनलाईन करायचं एवढं प्रेफर करत नाही, त्यासाठी मी ऑफलाईनच करणार होते. आणि माहेरी जाऊन क्लास करण्याचं कारण एकच होतं की तिथे पाहण्यासाठी खूप जास्त माझे फॅमिली मेंबर्स आहे आणि ते त्याची काळजी पण घेतात, त्याकरता मला तिथे काही प्रॉब्लेम नसतो आणि सर्वांनी काळजी घेतली की आपणसुद्धा क्लासला निष्ठुर होतो जाण्यासाठी, त्यासाठी म्हटलं की क्लास करूयात, पण काही पॉसिबल झालं नाही. आणि ज्यांनी मला डी एम्स केले होते क्लाससाठी तर त्यांना मी जे काही माझ्या दोन मैत्रिणी होत्या जे की ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही क्लास घेतात, त्यांचे मी तुम्हाला स्क्रीनवरती कॉन्टॅक्ट नंबर देईल. जर तुम्हाला ऑफलाईन किंवा ऑनलाईन क्लास करायचा असेल तर दोन्ही त्यांच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही त्यांना नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. तर स्क्रीनवरती तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे शो होतच असेल तर तुम्ही त्यांना नक्की डी एम करा ज्यांना क्लासेस वगैरे करायचे असतील. तर असो आरीवर्क बाबतीत तर असं झालेलं आहे, पाहूया जेव्हा मला जमेल तेव्हा मी नक्की तो क्लास कंप्लीट करील आणि बाकीचं जे काही असेल ते ऑनलाईन पाहूनसुद्धा रेफर करेल आणि क्लास कंप्लीटच करेल. जेव्हा क्लास वगैरे होईल आणि माझं वर्क मी पूर्ण तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. तर असो पहा, इथे पुण्यामध्ये आम्ही फायनली आलेलो आहोत आणि चार दिवस क्लास केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळीच आवरून मी लगेचच इकडे आले रामला घेऊन बसणे आणि जे काही आपलं डेलीचं रुटीन असतं ते आता सुरू झालेलं आहे. आणि इथून पुढे तुम्हाला आपले जे काही डेलीचे व्लॉग वगैरे असतील ते कंटिन्युअसली पाहायला भेटतील. जेव्हा मी गावाला गेले तेव्हा नेटवर्कचा प्रॉब्लेम असायचा, त्यामुळे तिकडे काही कंटिन्यू मला व्हिडिओ टाकता आले नाही. जसं मला पॉसिबल होईल दोन तीन दिवसांनी तसे आपले व्लॉग येत होते, पण आता कंटिन्युअसली मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. जे काही क्लिनिंगचे व्हिडिओ असतील, ऑर्गनायझेशनचे व्हिडिओ असतील किंवा लहान मुलांच्या रेसिपी वगैरे हे सर्व मी शूट करून तुमच्याबरोबर शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेल. जर तुम्हाला ब्लाऊजच्या रिलेटेड काही क्वेरीज वगैरे असेल किंवा क्लासेस वगैरे फ्री घ्यायचे असतील यूट्यूबवरती तर मला नक्की डी एम करा. मी पूर्ण सिरीज तुम्हाला ब्लाऊजची यूट्यूबवरती दाखवण्याचा प्रयत्न करेल. स्टिचिंगपासून कोणतं मटेरियल वगैरे लागेल आणि स्टिचिंगची पद्धत हे सर्व मी दाखवण्याचा त्यामध्ये नक्की प्रयत्न करेल. जर तुम्हाला पाहिजे असतील त्या रिलेटेड व्हिडिओ तर ते नक्की शेअर करण्याचा प्रयत्न करेल आणि त्याचबरोबर आपले डेली व्लॉगसुद्धा येतील. तर आता इथे माझं रोजचं जे काही स्टिचिंगचं काम आहे ते तर सुरुवात झालीच आहे, पण रामला या सर्वाचा विसर पडलेला आहे. कारण की सुरुवातीला जेव्हा मी स्टिचिंग वगैरे करायची त्यावेळेस तो मला करून द्यायचा, पण आता जेव्हा मी काही मग स्टिचिंग करण्यासाठी वगैरे घेईल त्यावेळेस लगेच त्रास द्यायला सुरुवात करतो. त्यामुळे थोडंसं त्याचं मन डायव्हर्ट होईपर्यंत आणि त्याला या सर्वाची जाणीव होईपर्यंत थोडासा वेळ लागेल. तर चला अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटूया, तोपर्यंत सर्वांनी काळजी. आणि हो, अजून एक अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच जाऊन सबस्क्राईब करा आणि शेजारीच दिलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि लगेचच जाऊन तो व्हिडिओ तुम्हाला एन्जॉय देखील करता येईल. So bye and take care.